लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाविकास आघाडीचे नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार गणेश गीते यांनी आज नाशिक रोड येथील प्रभाग क्रमांक 18 मधील दसक परिसरातून प्रचार रॅली काढलेली आहे. यावेळी ठिकठिकाणी नागरिकांकडून गणेश गीते यांचं जंगी असं स्वागत करण्यात आलेलं आहे. panchvati विभागात गणेश गीते यांनी अनेक विकास कामं केलेली आहेत. तसेच शहरात देखील यावेळी नागरिकांनी गणेश गीते यांनी केलेले विकास कामं ही अधोरेखित केलेली आहे.
सुंदर प्रतिसाद आहे. गणेश गीतेंचं कसं पारड जड आहे?
गणेश गीतेंच्या बाबतीत जर म्हटलं तर समोरच्यांनी कितीही प्रयोग केले, पण प्रयोगाचे अनेक प्रकार आहे. मग तिथं जातीवाद येईल, तिथं पक्षवाद येईल, तिथं प्रांतवाद येईल, तो नदीच्या तिकडचा, तो गंगेच्या इकडचा, ते कुठल्याही प्रकारचे समोरचे जे आमचे विरोधक आहे त्यांच्या कुठल्याही जादू गणेश गीतेंच्या बाबतीत चालणार नाही. त्यांनी किती प्रयोग केले, सगळे प्रयोग खोटे पडतील आणि गणेश गीते हे 100% हे तुम्हाला कार्यकर्त्यांचं सगळे जाळं दिसतंय, हे जाळं विणलेलं जाळं इतकं घट्ट जाळं आहे, याच्यात कोणी किती हे जाळं तोडण्याचा प्रयत्न केला, युती तोडण्याचा प्रयत्न केली तर त्यांचे प्रयत्न सफल होणार नाही. गीतेंचा विजय हा 100% निश्चित आहे, यात कुठलीही शंका नाही, एवढेच या क्षणी सांगतो.
गणेश गीते हे आमचे अतिशय चांगले आणि जवळचे सहकारी मित्र आहे. आम्ही महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून सोबत काम केलं, जिल्हा नियोजन समितीमध्ये काम केलं आणि नामको बँकेत आम्ही मागच्या टर्मला आणि ह्या टर्मला सोबत आहोत. एक मैत्री जपणारा एक चांगला मित्र आणि सहकारी गणेश गीते म्हणून आम्ही त्यांना नेहमीच बघतो. आता त्यांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी congress शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाची उमेदवारी मिळालेली आहे. आणि तुम्हाला सांगतो की तरुण वर्गामध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे, तरुण मुलं मोठ्या प्रमाणात त्यांना जोडले जात आहे. ज्या पद्धतीने panchvati मध्ये त्यांच्या प्रभागामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने विकास कामं केली, स्थायी समिती सभापतीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने त्यांनी संपूर्ण शहरात विकासाचा जो दृष्टिकोन होता तो दृष्टिकोन ठेवून ज्या पद्धतीने काम केलं आणि त्यामुळं नाशिक पूर्व मतदारसंघामध्ये हे लोकांनी बघितलं आहे आणि लोकांना ते आवडलेलं आहे. त्यामुळे आम्ही लोकांमध्ये जातोय, लोकांमध्ये जेव्हा फिरतोय तेव्हा लोकांनी खरं तर उमेदवार म्हणून त्यांचा चेहरा हा मान्य केलेला आहे असं आम्हाला दिसतं. आणि त्याचबरोबर तुम्ही बघताय की हा आमचा संपूर्ण shivsena चा हा बालेकिल्ला आहे. shivsena चे आमचे सर्व सन्माननीय नगरसेवक मंगलताई आढाव असेल, मी असेल, मंगल आमचे आमचे विभाग प्रमुख आमचे कुलदीप आढाव असेल, दिनकरप्पा आढाव, आमचे shivsena ज्येष्ठ नेते, आमचे सर्व सहकारी हे ह्या प्रचारामध्ये सहभागी असून आम्ही ह्या प्रभागामधूनच नव्हे तर जेलरोड, संपूर्ण जेलरोड आणि नाशिक रोडमधून जास्तीत जास्त आघाडी त्यांना मिळवून देऊ अशी आम्हाला खात्री आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश भाऊ गीते यांचा आज आमच्या जेल रोड विभागातील प्रभाग क्रमांक 17 मध्ये आज प्रचार दौरा आहे आणि 2 दिवसापूर्वीच या भागातील प्रभाग क्रमांक 18 मध्ये प्रचार दौरा झाला होता. यामध्ये पण उत्स्फूर्तपणे लोक आज आम्हाला आशीर्वाद देत आहे आणि नक्कीच आमच्या उमेदवाराला मत आशीर्वादी रूपे मत देऊन नक्कीच विधानसभेत पाठवले, यामध्ये आमच्या मनात मात्र शंका नाही.
महाविकास आघाडीचे नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार गणेश गीते यांनी प्रचारात वेग घेतलेला आहे. प्रचार कार्यालयाचे उद्घाटनासोबतच प्रचार रॅली काढण्यावर भर दिला जातोय. दरम्यान प्रचार रॅलीच्या वेळी उमेदवारांचा मिळणारा प्रतिसाद यावरून पूर्व मतदारसंघात गणेश गीते यांचं पारडं जड असल्याचा दावा महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि गणेश गीते यांचे समर्थक करत आहेत. Sunny Kale, Nashik news, Nashik.